आणि फायनलचा निकाल या ठिकाणी आता घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामध्ये भव्य जुने हिंद केसरी देशमुख पट्टा 61 भाड्याचं माळशिरसकरांचं मैदान आणि या मैदानाचा फायनलचा निकाल. फायनलसाठी एकूण गाड्या 9 पळाल्या, त्यातला 9वा क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी मिलिंद पवार SP gold Pune, Santosh Dabade Khaled यांचा पिस्टन आणि शंभू महादेव प्रसन्न गणेश पाटील राहुल्या फॅन्स क्लब शहा इंदापूर या गाडीचा 9वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. Milind Pawar SP gold Pune, Santosh Dabade Kaleron यांचा पिस्टन शेट पळाला आणि त्याच्या जोडीला शंभू महादेव प्रसन्न गणेश पाटील रावल्या फॅन्स क्लब इंदापूर शहा यांचा पिस्टन शेटची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानासाठी 9व्या क्रमांकासाठी
पात्र ठरली. आजच्या या मैदानातील 8 नंबरचा मानकरी 61 माळशिरसकरांच्या मैदानातील 8 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 9 व धावली गाडी श्री संत बाळा प्रसन्न माऊली प्यास क्लब संजय सरगर गिरवी या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. संत बाबा माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवीकरांचा माऊली आणि वीरची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य दिव्य मैदानातील 8 नंबरचे मानकरी ठरली.
7व्या क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक 8 व धावली गाडी सेवागिरी प्रसन्न आर्या सुजित जगदाळे आराव सचिन वाळे पुसेगाव झरे या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जगदाळे ज्वेलर्स पुसेगावकरांचा या ठिकाणी
सिकंदर
सेवागिरी प्रसन्न कुमारी आर्या सुजित जगदाळे आराव सचिन माळे झरेकरांचा या ठिकाणी सिकंदर आणि नंद्याची सुंदर अशी गाडी आजच्या वादातील 7 नंबरचे मानकरी.
6व्या क्रमांकाचा मानकरी ठरला तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी पैलवान सचिन सेठ चव्हाण वाई 81 81 या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पहलवान सचिन शेठ चव्हाण वाई 81 81 यांची वाईकरांची रायफल पळाली आणि त्याच्या जोडीला रुद्रा पळाला. रुद्रा आणि रायफल आजच्या भव्य दिव्य मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी सद्गुरू संत बाळा प्रसन्न सीतानाथ प्रसन्न सागर शेखर आनंद पॉवर प्लस कराड आराधना बार खरसुंडी या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सागर शेठ कटरे आनंद पॉवर प्लस कराड कराड आराधना बार खरसुंडीकरांचा या ठिकाणी बब्या पळाला आणि त्याच्या जोडीला ध्रुविका दिगरशेठ भांडवल सासवड यांचा बादल पळाला. बादल आणि बाब्या आजच्या भव्य दिव्य मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
4 नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक 3 वर धावली गाडी सेवागिरी प्रसन्न कुमारी आर्या सुजित जगदाळे व कुमार आराव सचिन माळे पुसेगाव झरे या गाडीचा 4था क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जगदाळे ज्वेलर्स पुसेगावकरांचा भाजा पळाला आणि त्याच्या गाडीला पळाला या सुजित जगदाळे सचिन माळे झरेकरांचा घाट्या पळाला. घाट्या आणि बाजा आजच्या भव्य दिव्य मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
3 नंबरचा मानकरी ठरला. द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न काळवा प्रसन्न अनुजानकी रामा सेवा हडपसर रिया प्रदीप गीते बदलापूर या गाडीचा 3रा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली.
ज्योतिर्य प्रसन्न काळबाई प्रसन्न कुमारी अनुजा नितीन आबा शेवाळे हडपसर रिया प्रदीप गीते बदलापूर यांचा या ठिकाणी पाखऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला मनोहर पाटील छत्रपती संभाजीनगरकरांचा या ठिकाणी लखन पळाला. लखन आणि पाखऱ्याची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य दिव्य मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मानकर ठरला. 2 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी स्वर्गीय रामदास शंकरवाडी कुमारी आर्या मिलिंद सरवाडी सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरती स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील कोसगाव कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील कोस व सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ यांचा भोंगाबाद पळाला आणि त्याच्या जोडीला मेहरबान मेहरबान आणि भोंगा आजच्या भव्य दिव्य मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी भव्य जुने हिंद केसरी देशमुख पट्टा एकसठ वाड्याच्या माळशिरसच्या मैदानातला 1 नंबरचा मानकरी. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील होगलेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांक.
सुंदर असा 1 नंबरचा मान पटकवला भारत ओळखुने निमगाव निमगावकरांची आन बान शान सावकार आणि त्याच्या जोडीला रैना रैना आणि सावकार आजच्या भव्य दिव्य देशमुख पट्टा हिंद केसरी मैदानातील 1 नंबरचे मानकरी. सर्व विविध बैलगाडी मालकांचं चालकांचं पुन्हा एकदा आयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत आहे.